सहानुभूती हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने वळणारा घटक आणि तो वाढवण्यासाठी अर्थातच ते प्रयत्न करत आहेत. त्यांच्याकडे दुसरा मार्ग तरी कोणता आहे हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. आमदार अपात्रतेचं प्रकरण उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात नेले, पण तिथं कधी, कसा आणि केव्हा न्याय मिळेल याची शाश्वती नसल्यानं ते जनतेच्या न्यायालयात गेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मागच्या आठवड्यात त्यांनी महापत्रकार परिषद घेतली. लोकसभा निवडणुकीच्या आधी विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर आणि त्यांच्या निकालाच्या निमित्तानं भाजपला लक्ष्य करीत राहण्याची ठाकरेंची रणनीती दिसते. त्यांच्याकडे दुसरा कोणता मार्ग आहे का? या जागी काँग्रेस असती तर नार्वेकरांनी भाजपवर इतक्या आक्रमकपणे तुटून पडली नसती. मित्राकडून प्रदेश काँग्रेसनं काही शिकलं पाहिजे. शिवसेनेची, ठाकरेंची आपली एक स्टाईल आहे. फायद्या तोट्याचा विचार न करता ते आपल्या स्टाईलनच काय ते करतात. भाजपशी थेट भिडण्याची हिंमत ते दाखवतात. सहानुभूती हा उद्धव ठाकरेंच्या बाजूने वळणारा घटक आहे आणि तो या निकालाच्या निमित्तानं अधिक वाढवण्यासाठी अर्थातच ते प्रयत्न करत आहेत. सहानुभूतीच्या रथाला भावनेचे घोडे जुंपले जात आहेत. राम मंदिराच्या रथाला काउंटर करणारे असे आणखी रथ काढले जातील. आदित्य ठाकरेंचे निकटवर्ती सूरज चव्हाण यांना कथित खिचडी घोटाळ्यात ईडीने अटक केली. आता राजन साळवी त्याच मार्गावर आहेत. ठाकरे गटाला आणखी परीक्षा द्यावी लागेल असं दिसतंय. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाची वाट पाहत बसण्यात अर्थ नाही, तोवर वेळ निघून जाईल म्हणून ठाकरेंनी जनतेचं न्यायालय निवडले. या न्यायालयाला नार्वेकरांचा निकाल आवडला नाही तर त्याचा राजकीय फायदा आपल्याला होईल असं ठाकरेंचं साधं गणित असावं. कोश्यारींना फालतू म्हटल्याचा अपवाद सोडून त्या दिवशी ॲडव्होकेट असीम सरोदे अत्यंत संयमानं आणि मुद्देसूद बोलले. मित्र असले तरी आततायीपणाबाबत ते विश्वंभर चौधरींची सावली त्यांच्यावर पडू देत नाही हे दिसलं. नार्वेकर यांनी लगेचच प्रतिवादासाठी पत्रकार परिषद घेणं आवश्यक होतं का यावर वाद प्रवाद आहे. ते एका अर्थानं या प्रकरणात न्यायाधीश होते. न्यायाधीशांनी दिलेल्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी पत्रकार परिषद घेतल्याचं पाहिलं नव्हतं. आता हा दिलेला निर्णय संपूर्णतः संविधानाच्या चौकटीतील असून त्यामागे कोणताही अजेंडा नाही याची खात्री असेल तर मग नार्वेकरांनी पत्रकार परिषद का घ्यावी असं वाटणारा एक वर्ग आहे. त्यांच्या पत्रपरिषदेचा समर्थक वर्गही आहेच. आता जागोजागी ठाकरे व त्यांचे सहकारी पत्रकार परिषदा घेतील तेव्हा नार्वेकर उत्तरे देत बसतील का?
त्यांनी परवाच्या पत्रकार परिषदेत जे आरोप फोडले त्यात दम नव्हता असं नाही. 2018तील घटनादुरुस्तीचा मुद्दा ठाकरेंसाठी अडचणीचाच होता, पण प्रत्युत्तर भाजपनं द्यायला हवं होतं. एका राजकीय पक्षानं केलेल्या आरोपाचं उत्तर दुसऱ्या राजकीय पक्षानं म्हणजे भाजपनं दिलं असतं तर ते अधिक योग्य दिसलं असतं. सध्या पक्ष पळवण्याचे दिवस आहेत, तिथं नेतं पळवणं फार कठीण काम नाही. मिलिंद देवरा गेले तसे काँग्रेस व इतर पक्षांचे नेतेही रांगेत असू शकतात. देवेंद्र फडणवीस यांच्या बंगल्यावरील CCTV तपासले तर काही रहस्य समोर येऊ शकतात. अर्थात ते चाणाक्ष आहेत, नेमक्या वेळी CCTV बंदच असतील. फडणवीस यांनी शारीरिक वजन कमी केलं आहे. ते हल्ली सकाळी नाश्त्यानंतर एकदम रात्रीच जेवतात. खरं तर त्यांच्या पोटात रहस्यच इतकी आहेत आणि त्या रहस्याचंच वजन जास्त आहे. सागर बरोबरच वर्षा एकनाथ शिंदेंचा आणि देवगिरी अजित पवार यांच्या बंगल्यावरील CCTVतही नवीन गाठीभेटींचे संदर्भ मिळू शकतात. काँग्रेसचे काही प्रभावी नेते भाजपमध्ये जाऊ शकतात, त्यासाठी काही गुप्त बैठकी झाल्या आहेत. आघाडीतील तीन पक्षांपैकी कोण्याही नेत्याला पक्ष सोडून जायचं असेल तर तीन पर्याय आहेत. देवानं पाण्यात डुबकी मारून आणून दिलेली सोन्याची, चांदीची, पितळेची कुऱ्हाड घ्यायची की आपली कुऱ्हाड लाकडाची आहे आणि तीच खरी असं म्हणायचं, हे ज्याचं त्यानं ठरवायचं आहे. नेत्यांची पळवापळवी पुढच्या महिन्यात जोरात राहील. राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेनंतर हालचालींना वेग येईल. तालुक्या तालुक्यात लहान मोठी पक्षांतरे सुरू झाली आहेत. ज्यांना लोकसभा आणि विशेषतः त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीचा अभ्यास करायचा आहे, पुढच्या राजकारणाचा अंदाज घ्यायचा आहे, त्यांनी या लहान लहान नेत्यांच्या इकडून तिकडे जाण्यावर लक्ष ठेवलं पाहिजे. भाजपनं शिंदे अजित पवारांना सोबत घेतल्यानं आपापल्या तालुक्यात अडचणीत आलेले नेते ठाकरे आणि काँग्रेससोबत जात आहेत. या लहान नेत्यांच्या निष्ठा बदलाचे परिणाम विधानसभा निवडणुकीत नक्कीच दिसतील, यात काही शंका नाही.